उबाठा गटाचे 15 आणि काँग्रेसचे 10 आमदार शिवसेनेत प्रवेश करण्यास इच्छुक असून येत्या 23 जानेवारी रोजी मोठा राजकीय भूकंप होणार आहे, असा दावा शिवसेनेचे नेते राहुल शेवाळे यांनी केलाय. Uday samant यांच्याकडे 20 आमदार आहेत असा पोकळ दावा करत संजय राऊतांनी शिवसेनेत पुन्हा एकदा फूट पडणार असल्याचं भाकीत केलं होतं. विजय वडेट्टीवारांनीही याला दुजोरा दिला. मात्र त्यानंतर राहुल शेवाळेंनी राजकीय भूकंपाचे संकेत दिल्यानंतर चर्चांना उधाण आलंय. विशेष म्हणजे हा पक्षप्रवेश Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जन्मदिनाच्या दिवशी होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तर राहुल शेवाळे नेमकं काय म्हणाले आणि महापालिका निवडणुकांच्या तोंडावर काँग्रेस आणि उबाठात मोठा धक्का बसणार का, याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. जागतिक आर्थिक परिषदेकरिता मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सध्या दावोस दौऱ्यावर आहेत. साहजिकच राज्याचे उद्योगमंत्री म्हणून Uday samant देखील दावोस दौऱ्यावर गेले. मात्र विरोधकांनी हाच धागा पकडत शिवसेनेतील फुटीची भाकीतं करण्यास सुरुवात केली. माझ्या माहितीप्रमाणे Uday samant यांच्याबरोबर 20 आमदार आहेत. सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे रुसले होते, तेव्हाच हा उदय होणार होता, पण एकनाथ शिंदे सावध झाले आणि झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवली असं Sanjay Raut म्हणाले. तर उद्धवजींना संपवून शिंदेंना आणलं आणि आता शिंदेंना संपवून उद्या नवीन एक उदय पुढे येईल, शिवसेनेचा तिसरा नवा उदय दिसेल असं विधान विजय वडेट्टीवारांनी केले. विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव पत्करल्यानंतर महाविकास आघाडीतील समन्वय शिल्लक राहिलेला नाही. दुसरीकडे महायुतीला मिळालेल्या प्रचंड जनमतामुळे त्यांच्याकडे विरोधात बोलण्यासाठी मुद्देच शिल्लक राहिले नाही. अशा परिस्थितीत अशा उदयाच्या वगैरे बाता करून विरोधकांकडून जाणीवपूर्वक वावड्या उठवण्याचा प्रयत्न होताना दिसतोय. मात्र राऊत आणि वडेट्टीवारांकडून पसरवण्यात आलेल्या अफवांवर मंत्री उदय सामंतांनी व्हिडिओ शेअर करत स्पष्टीकरण दिले. संजय राऊतांचं विधान हा धादांत राजकीय बालिशपणा आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या उठावात मी सामील होतो, त्यामुळेच मला दोनदा राज्याचे उद्योगमंत्री पद मिळाले याची मला पूर्ण जाणीव आहे. एका सर्वसामान्य नेत्याने मला घडवण्यासाठी केलेले प्रयत्न मी कधीही विसरू शकत नाही. माझे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे संबंध राजकारणाच्या पलीकडचे आहेत, त्यामुळे आमच्या दोघात वाद लावण्याचा प्रयत्न केला तर तो यशस्वी होणार नाही असं म्हणत उदय सामंतांनी अशा षडयंत्रांना मी भीक घालत नसल्याचं खडसावून सांगितलं. हे प्रकरण ताजं असतानाच काँग्रेस आणि उबाठातच खिंडार पडणार असल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये झळकल्या. शिवसेनेचे नेते राहुल शेवाळे यांनी राजकीय भूकंपाचं भाकीत केलं. vijay wadettiwar आणि संजय राऊतांनी शिवसेनेची काळजी करू नये. येत्या 23 जानेवारीला एक मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या पक्षाचं अस्तित्व टिकवण्यासाठी आणि आपल्या पक्षातील आमदार टिकवण्यासाठी अशा बातम्या काँग्रेसचे नेते vijay wadettiwar आणि Sanjay Raut पसरवत आहेत.
काँग्रेसचे काही आमदार आणि उबाठा गटाचे काही आमदार Shivsena त प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत. उबाठा गटाचे 15 आणि काँग्रेसचे 10 आमदार आमच्या संपर्कात आहेत. त्यांच्या पक्षात कधीही फूट पडू शकते. त्यामुळे दुसऱ्याच्या उदयापेक्षा स्वतःच्या अस्ताची काळजी घेण्याचा सल्ला राहुल शेवाळे यांनी वडेट्टीवार आणि राऊतांना दिलाय. एकीकडे या फुटीच्या प्रकरणाची चर्चा सुरू असतानाच उद्धव ठाकरेंनी सिल्वर ओकवर शरद पवारांची भेट घेतली. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरची ही पहिलीच भेट, त्यामुळे याकडे सर्वांचंच लक्ष लागून होतं. खरं तर महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेते पद करण्याजोगं सुद्धा कौल मिळाला नाही. त्यामुळे आता विरोधी पक्षनेता ठरवायचा झाल्यास त्यावरूनही महाविकास आघाडीत वाद होण्याची चिन्ह आहेत. अशा परिस्थितीत uddhav thackeray शरद पवारांची भेट घेऊन स्वतःचे महत्त्व वाढवण्याच्या प्रयत्नात आहेत. दुसरीकडे उबाठा गटाने महापालिका निवडणुकीत स्वबळावर लढण्याचा नारा दिलाय. मात्र सध्या पक्षाकडे कुठलंही विकासाचं व्हिजन नाही. पक्षात ताकदीचे नेते उरलेले नाहीत. शिवाय उद्धव ठाकरेंनी काँग्रेससोबत जाऊन स्वतःचं हसं करून घेतलं याची प्रचिती विधानसभेत आली. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यास उद्धव ठाकरेंना त्यांच्याच पक्षातील नेते सोडचिठ्ठी देण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.